नमस्कार मंडळी, आता आपण बघितलंच आहे की मुंबईच्या निवडणुका चालू आहेत आणि त्यामध्ये भाजपवर मात करत त्यांनी आपल्या सीटा निवडून आणलेल्या आहेत आणि फडणवीस आता खूप चिंतित आणि आता खरंच त्यांना वाटत आहे की खरंच आता आपली शिवसेना निवडून येईल किंवा नाही, तर ते शिंदेंनाही समजून सांगत आहेत की आता आपल्या सीटावर आपल्याला लक्ष काळजीपूर्वक द्यावं लागेल परंतु आता raj thackeray आणि उद्धव ठाकरे हे शांत बसणार नाहीत की आपल्या सीटा येणार नाहीत असंही त्यांना वाटत आहे आता. परंतु अखेरी शेवटी काय होईल ते फक्त मुंबईची जनताच ठरवू शकते आणि मुंबईच्या जनतेत एवढी पॉवर आहे की मराठी जनतेला आणि मराठी माणसाला ते खरंच निवडून देतील आणि आपल्या शिवरायांच्या धोरणांवर चालणारे पक्षांना निवडून देतील असंही त्यांना वाटते. परंतु आता फडणवीस आता कोणता डाव खेळून आता मात करतील काही सांगता येणार नाही. परंतु आपल्या जनतेलाही कळतं की कोणावर वोटिंग टाकायचे आणि कोणत्या पक्षावर मात करायची. तर फडणवीस हा असा वर्तमान आखून खरंच त्यांच्यावर मात करतील किंवा नाही हे आहे आपल्याला कळायला पाहिजेत. परंतु आता खरंच फडणवीस चिंतित आहेत. आता उद्धव ठाकरेंना चिंतेत टाकून त्यांनी आता खूप काही डावपेच खेळलेले असतील, परंतु आता ते डावपेच चालणार नाहीत असंही आता उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरेंच्या धोरणावर चालत raj thackeray आणि उद्धव ठाकरे आता मुंबईची निवडणूक लढणार आहेत आणि त्यामध्ये यश मिळवणार आहेत. तर आपलं मत नक्की नोंदवा मित्रांनो.